महाराष्ट्र राज्यात यंदा सगळीकडे उन्हाच्या झळा भरपूर जाणवत असल्यामुळे आज साहजिकच सगळ्यांना प्रश्न पडला की कोल्हापूर जिल्ह्यात काय अवस्था आहे पाणीसाठ्यांची किंवा सिंचनाची. तर मला असं एक नमूद करावंसं वाटतं की राधानगरी हा बहुचर्चित असा जो प्रकल्प आहे त्यात तर 33% हा मागच्या वर्षीचा पाणीसाठा होता, तर आता 50%च्या आसपास आपला पाणीसाठा आहे. त्यामुळं मला तरी वाटतं की पंचगंगा नदीवर तर काय पाण्याची टंचाई जाणवणारच नाही आहे. दुसरा प्रकल्प महत्त्वाचा त्याच्या लगतच असलेला तुळशी, तर तुळशी प्रकल्प हा मागच्या वर्षी 50% इतका पाणीसाठा होता. या दिवशी म्हणजे 22 एप्रिल 2024ला 33% पाणीसाठा होता, तर आज 22 एप्रिल 25ला तो 60% इतका आहे. त्यामुळे तुळशी खोऱ्यातसुद्धा पाण्याची टंचाई जाणवणार नाही हे तितकंच खरं आहे. वारणा हा सगळ्यात आपल्या म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातला सगळ्यात मोठा प्रकल्प आहे. त्याची क्षमता 35.40 TMC इतकी आहे. तिथून ह्या कोल्हापूर जिल्ह्याला, सांगली जिल्ह्याला असा वरदायिनी असा हा प्रकल्प आहे. तर हा वारणा प्रकल्प मागच्या वर्षी 32% इतका होता त्याचा पाणीसाठा, आणि आज आपण बघितलं तर 40% इतका पाणीसाठा त्याचा शिल्लक आहे. त्यामुळं त्याचीही काही टंचाई जाणवणार नाही. इवन म्हैसाळ योजनेसाठी सुद्धा अजिबात टंचाई जाणवणार नाही अशीच परिस्थिती आहे. दूधगंगा प्रकल्प हा जास्त ज्याच्यावर लक्ष आहे कोल्हापूरकरवासियांचं, दूधगंगा प्रकल्पावर जास्त लक्ष असते, जास्त क्षेत्र आहे आणि ग्राउटिंगचं काम सुरू आहे मुख्य.
मुख्य म्हणजे ग्राउटिंगचं काम सुरू असल्यामुळं आम्ही कमी पाणीसाठा केला आहे. ह्यावर्षी 22 TMC इतका पाणीसाठा केला होता आणि लोकांना असं वाटत होतं की सिंचनासाठी, पिण्यासाठी पाणी पुरेल की नाही, कारण भरपूर गावं, भरपूर शेती ह्यावर अवलंबून आहे. दूधगंगेतलं पाणी आपल्या पंचगंगा खोऱ्यात पण येतं. दूधगंगा नदी, वेदगंगा नदी अशा तिन्ही ठिकाणी आपण त्याचा पुरवठा करतो आहे. तर मागच्या वर्षी पाणीसाठा 25% इतका होता आणि तो ह्या वर्षी 26% इतका आहे, म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा थोडा जास्तच आहे. दूधगंगा प्रकल्पाचं नियोजन करताना आपण ग्राउटिंगसाठी पाणीसाठा कमी कमी करत गेलो असलो तरीही सिंचनासाठी, पिण्यासाठी पाणी आपण जसं जसं कमी करत जातो आहे त्या प्रमाणातच त्यांना काम करायला वाव देतो आहे. आणि खरं म्हटलं तर 10 जूनपर्यंत सिंचनाची जी निकड आहे ती भागवण्याचं आणि त्यानंतर 30 जूनपर्यंत पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवणार नाही इतकं पाणी ठेवून आम्ही त्याचा पाणीसाठा कमी कमी करत चाललो आहे आणि तसंच त्याबरोबरीनं ग्राउटिंगचं कामही सुरू आहे.